नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या कापूस अर्थात कपाशीमधलं उगवणी नंतरचं तणनाशक माझ्या शेतामध्ये मी फवारतोय. अनेक शेतकऱ्यांच्या तक्रारी अशा आहेत की उगवणी पूर्व किंवा उगवणी नंतरचं कपाशीतले तणनाशक रिझल्ट देत नाहीत. आता मी सांगतो ते रिझल्ट न देण्याची कारणं काय आहेत. एक तर स्क्रीनवर दिसतंय अशा पद्धतीनं तुमच्या जमिनीमध्ये ओलावा असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही जी फवारणी करताय ती एका एकरामध्ये कमीत कमी शंभर लिटर पाण्यामध्ये औषध फवारले गेलं पाहिजे, जास्तीत जास्त दीडशे लिटर पाण्यामध्ये औषध फवारले गेलं पाहिजे. या दोन प्रकारच्या काळज्या शेतकरी घेत नाहीयेत, त्याच्यामुळे रिझल्ट मिळत नाही. याच्यामध्ये जो कंटेंट आहे पायरेथोबॉक्स सोडियम हे जे आहे ते रुंद पाण्याचं गवत मारतं आणि क्युझेलिफॉप इथाईल हे लांब पानाचं अर्थात काय गवतवर्गीय जे तण आहे ते मारतं. असं हे कॉम्बिनेशन आहे. त्याच्यामुळं तुमच्या पाण्याचा पीएच बिघडलेला असेल तर त्यात लिंबू पिळा आणि व्यवस्थित पद्धतीनं ओलावा असताना आणि व्यवस्थित पाण्याचं शंभर ते दीडशे लिटर पाण्याचं प्रमाण वापरा, रिझल्ट मिळतो.